आपण अनेक संकट पाहिली. आपल्या संकटाला तोंड देताना आपले नेते पवार साहेब पुढे राहून या सगळ्या संकटाला तोंड देत होते. सत्ताही आली, सत्ता आली गेली. अनेक लोकांनी पवार साहेबांना साथ दिली. महाराष्ट्रामध्ये पवार साहेब मी ज्यावेळी फिरतो त्यावेळी डोळ्यात पाणी आणून तुम्हा सर्वां पवार साहेबांच्यावर प्रेम करणारी असंख्य कार्यकर्ते, लाखो कार्यकर्ते महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात आहेत. मला माहिती आहे या गर्दीमध्ये असंख्य जणांनी पवार साहेब तुमची चाळीस पंचेचाळीस वर्षापूर्वीची सभा देखील पाहिली असेल. या नगर जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी तुम्ही सभा रात्री घेत होता एस काँग्रेस असताना देखील. तेव्हापासूनचे भक्त महाराष्ट्रभर पवार साहेब पसरलेले आहेत आणि त्याचा साक्षीदार मी आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुक्यात पवार साहेबांना मानणारा फार मोठा समूह कार्यकर्त्यांचा आहे. आम्ही कदाचित तिथं आमदारकी लढवली नसेल, खासदारकी त्या भागातल्या लढवल्या नसतील, पण तिथली माणसं पवार साहेबांच्या मागे आहेत आणि पवार साहेब सांगतील तीच दिशा आणि विचार आहे. हे पंचवीस वर्ष, त्यापूर्वी देखील पंधरा वीस वर्ष पवार साहेबांच्या श्रद्धा करणारा ठेवणारा माणूस आज पवार साहेबांच्या पक्षाच्या मध्ये आज काम करतोय.